Bhiwandi Wada Manor महामार्गावर मला वाटते महाराष्ट्रातल्या रस्त्यावर झालेल्या व्हिडिओज, रील्स आणि बातम्यांपैकी सर्वात जास्त रील्स किंवा सर्वात जास्त सोशल मीडियावर चर्चा झालेला रस्ता म्हणजे भिवंडी वाडा मनोर रोड. आता या रस्त्यावर खड्डे दाखवले आपण, आंदोलनं केली, आवाज उठवला, बातम्या झाल्या, पत्रकार मित्रांनी बातम्या केल्या, आमदार खासदारांच्या नावाने शिमगा केला, सगळं आपण करून झालं. आता माझं म्हणणं एकच आहे की या रस्त्यावर नेहमीची चर्चा होते की ठेकेदारांनी कमिशन दिलं म्हणून क्वालिटी मिळाली नाही किंवा ठेकेदाराला कोणाला तरी पैसे द्यावे लागतात, आमदाराने पैसे खाल्ले, खासदाराने पैसे खाल्ले. माझं या निमित्ताने ठेकेदाराला आव्हान आहे की ठेकेदाराने जाहीर करून टाकावं त्याने कोणाला किती पैसे दिले, कोणाला किती दलाली दिली, कोणाला किती कमिशन दिलं, ठेकेदाराकडून आमदाराने किती पैसे घेतले, खासदाराने किती पैसे घेतले, मंत्र्यांनी किती पैसे घेतले, अधिकाऱ्यांनी किती पैसे घेतले आणि आंदोलन करणाऱ्यांना कोणाला त्यांनी पैसे दिले, कोणाला गाड्या दिल्या, कोणाला पैसे दिले, कोणाला लाच दिली, हे सगळं त्यांनी जाहीर करावं आणि ज्याने घेतलं त्यांचं भर चौकात त्यांचं धिंदवडं निघावे. ठेकेदाराला माझं आव्हान आहे आणि ठेकेदारांच्या सगळ्या चमच्यांना माझं आव्हान आहे की त्यांनी जाहीर करून टाकावं कोणी किती लाच खाल्ली ते, म्हणजे एकदाच सगळ्यांसमोर सगळं चित्र येऊन जाईल.